आज संपूर्ण पालघरने एक मूलभूत प्रश्न विचारायलाच हवा. आदिवासींच्या नावाने म्हटलेल्या आमदार राजेंद्र गावीत यांनी आदिवासी समाजाला दिलेली प्रतिज्ञा नेमकी कधी आणि कुठे विसरली? पालघर ते नंदुरबार पर्यंत अनेक पाड्यांमधून मिळणाऱ्या तक्रारी सांगतात की पेसा कायदा, आदिवासी हक्क, गावांचा विकास, रस्ते, पाणी, आरोग्य सगळंच कागदावरच. प्रत्यक्षात मात्र अंधार, दुर्लक्ष आणि बाहेरील धर्माचा वाढता प्रभाव. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूरच्या धुमती पाड्यात रस्ते नाहीत, पाणी नाही, प्राथमिक सुविधा नाहीत आणि करंजी बुद्रुक गावातील साहेबांचे स्वतःचे गाव, तेथील ग्रामपंचायत मोडकळीस आलेली, फर्निचर नाही, उपस्थिती नाही, व्यवस्था नाही. ग्रामस्थांना एकच वाक्य बोलावे लागते, आमदार आहेत पण विकास दिसत नाही. त्याच दरम्यान पालघरमध्ये ख्रिश्चन मिशनरी केंद्र, संस्था आणि बाहेरील धार्मिक प्रभाव झपाट्याने वाढतो आणि यावर आमदार गावीत यांची शांतता अधिक संशय निर्माण करणारी. पण या सगळ्यांपेक्षा मोठा आणि आदिवासी समाजाला थरकाप उडवणारा मुद्दा म्हणजे 24 नोव्हेंबर 2025 ला आमदार राजेंद्र गावीत यांच्या मातोश्रींच्या अंत्यसंस्काराची प्रतिक्रिया संपूर्णपणे ख्रिश्चन मिशनरी पद्धतीने पार पडली, हे स्थानिकांचे स्पष्ट म्हणणे आहे. ज्यांनी आयुष्यभर आदिवासी परंपरा, संस्कृती, धर्म आणि रूढी जपल्या, त्यांच्या घरातच आदिवासी पद्धतीऐवजी मिशनरी पद्धती स्वीकारली गेली, तर मग आदिवासी समाजाच्या जडणघडणीसाठी, त्यांच्या धार्मिक अस्तित्वासाठी लढा कोण देणार? आज आदिवासी जनतेचा एक प्रश्न आकाशाला भिडतो, गावित साहेब, तुम्ही आमचे प्रतिनिधी आहात की मिशनरींच्या हिताचे? पेसा कायदा पायदळी तुडवला जातोय, गावांमध्ये अंधार कायम आहे, मिशनरी प्रभाव वाढतोय आणि आमदार मात्र शांत. मग आदिवासींनी विश्वास कुणावर ठेवायचा?
सर्वांना क्रांतिकारी जोहार.
क्रांतिकारी जोहार सगळ्यांना.
एक दुःखद घटना 24/11/2025 सोमवार रोजी पालघरचे विद्यमान आमदार राजेंद्र धेड्या गावीत यांच्या मातोश्रींचं निधन झालं. या गावीत कुटुंबियांच्या दुःखामध्ये उलगुलान ब्रिगेड ही सहभागी आहे. परंतु ज्या वेळेला या गावातून नंदुरबारमधून आम्हाला काही फोन आले इकडले कार्यकर्त्यांचे, आणि ते फोन असे आले की बाबा तुम्ही पालघरमध्ये जे उठाव केलेला आहे ख्रिश्चन मिशनरीच्या विरुद्ध, हा जो उठाव केलेला आहे त्या उठावाचं खरं कारण तुमच्याकडे ख्रिश्चन मिशनरीज वाढवण्याचं खरं कारण आहे आमदार राजेंद्र गावीत. आणि आम्हाला ही गोष्ट खरी वाटली नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला निमंत्रण पत्रिका पाठवली. ही निमंत्रण पत्रिका आहे, हे मी जो व्हिडिओला जॉईन करणार आहे, परंतु तरीही मला ते माझ्यावर त्याच्यावर विश्वास बसला नाही, कारण की पालघर जिल्ह्यातील ज्या पालघर विधानसभामधून राजेंद्र धेड्या गावित हे निवडून येतात, ते आमदार झाले, खासदार झाले, राज्यमंत्री झाले, तो बहुसंख्य भाग हा आदिवासी आणि हिंदू धर्माचा असल्याने तेथे ख्रिश्चन मिशनरी कसे काय त्यांना निवडून देऊ शकतात मुठभर असलेले. परंतु आज ज्या पद्धतीने पालघर जिल्ह्यामध्ये ख्रिश्चन लोकांचे जे अनेक केंद्र जी दिवसेंदिवस उभारली जातात, त्याला खत पाणी कोण घालत असेल तर राजेंद्र गावित. आणि म्हणून आम्ही गावी आलो, इथे सगळ्या गावांना व्हिजिट दिली आणि त्यांच्या मातोश्रीला इथे त्यांचं दर्शन घ्यायला आले. पहा,
स्वर्गीय बेटकीबाई धेड्या गावित,
बेटकीबाई धेड्या गावित, जय ख्रिस्त, मृत्यू 24/11/2025.
मृत्यू 24/11/25,
आणि हे प्रत्यक्ष आम्ही या कबरवर आलो, त्यांच्या कबरीचं दर्शन घेतलं आणि आजूबाजूला जेव्हा पाहिलं, या आजूबाजूला पाहिल्यानंतर हे जेवढे कबरस्थान दिसतात हे गावित आणि वळवी, हे पहा पुढे, गावित आणि वळवी ह्या नावानेच आढळतात. आज राजेंद्र गावित हे विद्यमान आमदार हे आदिवासी अनुसूचित जमातीच्या राखीव सीट आहे म्हणून निवडून आलेले आहेत आणि म्हणून आमदार झालेले आहेत आणि ते स्वतःला ख्रिश्चन मानतात, त्यांच्या कुटुंबीय हे सर्व ख्रिश्चन आहेत. आणि जर ते अशा प्रकारे ख्रिश्चन धर्म जर पाळत असेल तर आदिवासी राखीव सीटवर ते का निवडणूक लढतात? आणि त्यांना हे आदिवासी हा रूढी प्रथा जपणारा आहे, संस्कृती जपणारा हा आदिवासी समाज कसा निवडून देतोय, हिंदू लोक कसे निवडून देतात? या राजेंद्र गावित, या राजेंद्र धेड्या गावित या आमदाराला याच्या पुढे कोणीही राजकीय कधीही त्याला त्याचं समर्थन करू नये आणि याच्या पुढे तो कधी निवडून येऊ नये, हे मी पालघर जिल्ह्यातील सगळ्यांना आव्हान करेल की या राजेंद्र धेड्या गावित याने संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जे ख्रिश्चन मिशनरीचे केंद्र वाढत चालले आहेत ह्याला खरा का राजेंद्र गावित याच्या गावी आम्ही हे ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय करंजी बुद्रुक त्यांचं हां नंदुरबार या ठिकाणी याच्यासाठी आलेलो आहे की या ग्रामपंचायतच्या अंतर्गत असलेलं कब्रस्तान भोमतीपाडा या पाड्यावरती राजेंद्र गावित यांच्या आईचं कब्रस्तान तयार केलेलं आहे.
नवापूर जिल्हा नंदुरबार, भोमटेपाडा
तिथे त्याची जी कबर विधी जी झाली 1 तारखेला, या 1 तारखेला आम्हाला येता आलं नाही, परंतु ह्याच गावातील अनेक फोन आले की बाबा तुम्ही ख्रिश्चन मिशनरीच्या विरोधात जो आवाज उठवलेला आहे ते तुमचं प्रत्यक्ष ती ख्रिश्चन मिशनरी जी वाढते ही राजेंद्र गावितमुळे वाढते आणि हे पाहण्यासाठी आज आम्ही ह्या गावामध्ये आलो.
कबर.
या करंजी बुद्रुक या गावातील तो एक पाडा आहे भोमतीपाडा, तिकडे कब्रस्तान आहे, त्याचे व्हिडिओ मगाशी मी बनवलेले आहे.
तर हे जे ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायत अंदर असलेले हे जे सर्व एरिया आहे ही पेसा आहे आणि हे ह्यांनासुद्धा ते बंद करण्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत की ख्रिश्चन मिशनरीज आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले बंद करणार. पालघर जिल्हा आम्ही सुरुवात केलेली आहे, नंदुरबारमध्ये सुद्धा यांच्या आम्ही ह्या मिशनरी चालू देणार नाहीत. आणि राजेंद्र गावीत हा ख्रिश्चन मिशनरीजचा खरा प्रचारक आहे हे आज सिद्ध झालेलं आहे.
प्रचारक आणि सिद्ध प्रचार आणि प्रसारक आहे.
तर आज आम्ही ग्रामपंचायतला भेट देऊन हे असं घडू नये याच्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
आज जे पालघर जिल्ह्यामध्ये जे ख्रिस्ती धर्माचं जे हे झालेलं आहे, वर्चस्व वाढलेलं आहे, त्यामुळे पालघर जिल्ह्याचा जो पेसा क्षेत्र आहे तो धोक्यात आलेला आहे. याला कारणीभूत असलेले आदिवासी माणूस धोक्यात आहेत, त्याला कारणीभूत असलेले राजेंद्र गावीत हे विद्यमान आमदार असून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या गावातसुद्धा जे आज आपण बघतोय, आपण जे करंजी बुद्रुक नवापूर जिल्हा नंदुरबार जिथे आज आम्ही उभे आहोत, इथे सुद्धा त्यांनी तेच केले.
आदिवासी माणूस धोक्यात आलेला आहे.
त्यांनी इथला संपूर्ण पेसा जो आहे क्षेत्र त्यांनी धोक्यात आणून टाकलेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण इथला समाज यांनी ख्रिस्ती करायच्या मार्गावर नेला आहे.
आणि त्याचं जे मूळ गाव आहे उमज, ह्या गावात सुद्धा आता व्हिजिट देणार आम्ही आणि तेथील लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आम्ही जाणून घेणार आहोत. जोहार.
लवकरच भेटूया त्यांच्या पुढच्या गावामध्ये उमजमध्ये. जोहार.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.